नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. राज्यभर त्यातही धाराशिव, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात बिबट्यांनी धुमाकूळ घातला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावातून तर सहा वर्षाच्या मुलीलाच बिबट्यानं उचललं, ही अशी घटना कालच घडली आहे. तर इकडे आपल्या धाराशिव जिल्ह्यात पण बिबट्यांची संख्या आता वरचेवर वाढतच चालल्याचं दिसून येत आहे. परवा धाराशिव तालुक्यातील कसबे तडवळे या गावच्या शिवारात शेतकऱ्याला बिबट्या सदृश्य प्राणी दिसला होता. त्यानं घाबरून धावत पळत लातूर ते येडशी महा राज्यमार्ग गाठला आणि त्या रस्त्यावरील पेट्रोल पंपातील असलेल्या लोकांना ही माहिती दिली. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि हा बिचारा मग घाबरत घाबरतच आपल्या घरी गेला. तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी जाधव नावाच्या एका शेतकऱ्याला बिबट्या दिसला. त्यावरून त्या परिसरात बिबट्या आहे की असाच कुठला हिंस्त्र श्वापद आहे त्याला काय म्हण. त्यातच आज लांडग्यानं खामसवाडी शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेळीवर हल्ला करत तिला फस्त केला. आणि काल धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालु वाशी येथे एका शेतकरी घराला आणि गोठ्याला आडोसा हे लावून कुलूप एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते आणि ते परत आल्यावर त्यांचा गो गोठा आणि हे पाहतायत तर काय, सहा शेळ्या आणि एक म्हशीचं रेडकू यांना मारून टाकल्याची, म्हणजे हिंस्र श्वापदानच त्यांचा शिकार केल्याचं त्यांना आढळून आलं. त्या त्यांनी त्याबाबत गावात आणि वन विभागाला पण माहिती दिली, परंतु त्या दिवशी उशीर झाला, रात्र झाल्यामुळं वन विभागाचं कोणी आलं नाही. मात्र दुसऱ्या दिवशी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रामदास पवार यांचा तो गोठा आणि जे पाळीव प्राणी मृत्युमुखी पडले होते त्यांची पाहणी केली. आजूबाजूच्या शेतात श्वापदाचे ठसेच निर पाहणी केली, काही ठसे दिसले, त्यावरून त्यांनी हिंस्त्र श्वापद आलेलं होतं, हिंस्त्र श्वापदानंच ही पाळीव प्राणी शेळ्या आणि ते रेडकू मारलेलं आहे आणि हे हिंस्त्र श्वापद तरस असल्याचा निर्वाळा. आता ते बिबटे जिकडे तिकडे का वावरत आहे, काय कारण काय, तर वन्य प्राणी अभ्यासकाच्या मते जिथं या बिबट्यांचा पूर्वी रहिवास असायचा त्या ठिकाणी आता त्यांच्या रहिवासासाठी त्यांना हवं ते योग्य त्या प्रमाणात मिळत नाही आणि त्यामुळं मग हे बिबटे त्या जागेवरून दुसरीकडे स्थलांतर करत आहेत. ते दुसरीकडे कुठली जागा निवडतात, तर जिथं थोडीफार झाडी आहे, शेतात बहरलेली पिकं आहेत, ऊस शेती आहे, या परिसरात त्यांनी आता निवडलेला आहे. ऊसाच्या शेतात जेव्हा ऊस उभा असतो तेव्हा या बिबट्या महाशयांना ससे, छोटे छोटे प्राणी खाद्य म्हणून खायला मिळतात आणि मग ते त्याच ऊसाच्या पट्ट्यात आपला सध्या रहिवास करत असल्याचं वन्य अभ्यासकांचं मत आहे. मात्र ही ऊस शेतीच घातक ठरते की काय असं आता राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांना वाटू लागलं आहे. त्यांनी काल ज्या ठिकाणी त्या मुली मुलीला पळ बिबट्यानं पळवलं आणि तिथं हे केलं आणि त्याच अगोदर एका बालकाचा बिबट्यानं प्राण घेतला होता, तिथं भेट दिली, त्यावेळेस जे वक्तव्य केलं त्यावरून सर सरकारचा वन विभागाला जनतेला दिलासा द्यायचा आहे की जनतेला घाबरवायचं आहे हेच कळण्यास मार्ग नव्हता. गणेश नाईक म्हणाले, ऊस शेती आहे ती या बिबट्यांना पोषक अस रहिवास रहिवासासाठी पोषक आहे, त्यामुळं हे बिबटे तुमच्या भागात आहे. आता ज्यावेळेस तुमची ऊसतोड होते त्यावेळेस हे बिबटे मग तुमच्यापर्यंत येतात. त्यांनी जे नरभक्षक बिबटे आहेत त्यांना जागीच ठार करा असे आदेश आपण वन विभागाला दिल्याचं सांगितलं. मात्र जो वनसुरक्षा कायदा आहे त्या कायद्याच्या अडचणी पण वन विभागापुढं पण आणि नागरिकांसमोर पण आहे. या वनसुरक्षा कायद्यामुळं शिकार करता येत नाही किंवा तो आपला प्राण घ्यायला आलेला असला हिंस्त्र शॉप श्वापद तरी आपल्याला त्याचा प्राण घेता येत नाही, ही खरी आडकाठी आहे.
एका चॅनलवर या बिबट्यांसंदर्भात चर्चा घडत होती, त्यावेळेस ढोबळे नामक शेतकऱ्यानं जी व्यथा मांडली ती व्यथा ऐकून काळजाचा थरकाप उडवते आणि मनात जी भीती आहे त्यापेक्षाही मन जास्त भयभीत होतं असंच ती आहे. त्या ढोबळे ज्या गावचे रहिवासी आहेत त्या गावच्या परिसरात जवळपास बिबट्यांनी सत्तावन्न हल्ले, आजपर्यंत सत्तावन्न हल्ले केल्याचं त्यांचं म्हणणं असून जवळपास आठ ते नऊ जणांचा प्राण बिबट्याने घेतलेला आहे. इथं आमच्याकडं नऊ दहा बिबटे तर सरळ वाव त्यांचा वावर असल्याचं आम्हाला दिसतंय, परंतु वन विभाग या बिबट्यांना पकडतंय आणि कुठं दुसरीकडं त्यांना सुरक्षित ह्याच्यात त्यांना पोहोचवत नाही, तर आमच्यापासून थोडं दूर आमच्या गावाच्या नजीक नदी आहे त्या नदीच्या पलीकडं त्यांना सोडतंय, एवढंच करतंय. त्यामुळं वन विभाग आमच्या संरक्षणासाठी ठोस असं काही करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत पाहता प्राणी आणि मानवात तसं अंतर पूर्वी होतं, आजही आहे. मात्र प्राण्यांना त्यांचा जो रहिवास आहे तेथे त्यांचं काही पोट पोट भरणा गेलं, त्यामुळं ते आता जिकडं खाद्य मिळतंय त्या परी तिकडं त्यांचं वाटचा ते स्थलांतरित होताना दिसत आहे. बिबट्या मादी ही दर सहा महिन्याला येत असते आणि ती एकावी तीन ते चार बिबट्याच्या पिलांना जन्म देते. त्यामुळं बिबट्यांची संख्या वाढण्याचं प्रमाण हे जास्त आपल्याला दिसून येत आहे. आता धाराशिव जिल्ह्यातच जर वन खात्यानं सहा महिन्यापूर्वी त्यांची गण गिनती केली त्यावेळेस ते त्यांना सोळा सोळा ते अठराच्या दरम्यान आढळून आले होते. आता मग त्यांची संख्या धाराशिव जिल्ह्यात किती झाली असेल याचा अंदाज आपण अंदाजेच काढ काढावा लागेल. मात्र धाराशिव जिल्ह्यात भूम तालुक्यातील एका वाडीत बिबट्यानं मानवावर हल्ला केल्याची घटना घडली होती. त्यानंतर मात्र बिबट्याने कुठल्या मानवावर हल्ला केल्याचं वृत्त आलेलं नाही. मात्र बिबटे धाराशिव जिल्ह्यात पण मोठ्या संख्येने आहेत हे मात्र नक्की.
आता या बिबट्यांसोबतच जो डिसेंबरमध्ये आपल्याकडं पाहुणा म्हणून आलेला साडू वाघ आहे तो पण आहे, आहे इकडं आपल्याकडं आहे असं अधूनमधून लोकांचं म्हणणं असतं. ते त्याचा फोटो किंवा त्याच्याबद्दलचं वृत्त द्यायला बातमीदाराला भाग पाडतात आणि त्याला पुरावे पण ते देत असतात. दोन ते तीन आठवड्यापूर्वी बार्शी तालुक्यातील उक्कडगाव, जे बालाघाट डोंगराच्या पायथ्याशी गाव आहे, त्या गावा नजीक वाघ दिसल्याचं तिथल्या लोक, त्या परिसरातील शेतकऱ्यांचं म्हणणं होतं आणि त्याचा अगदी त्यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात फोटो पण काढला आणि तो मग पांगरीच्या वार्ताहरांना त्यांनी त्याची हकीकत सांगितली, तो फोटो पण दिला आणि त्याचं वृत्त पण प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळं धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात हिंस्त्र श्वापद आहेत ते त्या आतापर्यंत त्यांनी हल्ला, मानवावर प्राणघातक हल्ला केल्याचं कुठं वृत्त नाही, परंतु ते आहेत ही मात्र नक्की. त्यामुळं आता आपणच काळजी घ्यावी त्या लागेल असंच दिसतंय. तिकडं पुणे जिल्ह्यातील काही भागात आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील काही भागात आता तेथील शेतकरी आणि इतर लोक गळ्यात खिळ्याचे अनुकुचितार खिळे असलेले पट्टे लावून आपल्या शेतीतील वगैरे कामं करताना दिसत आहेत. आता तसेच पट्टे लावाय लावण्याची आपल्या भागात पण पाळी येणार का, हाही प्रश्न आहेच. या बिबट्याच्या भीतीमुळं जे कांदा पिकासाठी प्रसिद्ध असलेलं अपसिंगा असेल, त्यानंतर त्याच्या आसपासची जी गावं आहेत तिथं शेतीत कामं करायला मजूर पण यायला तयार नाही असं तिथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुम शेतात पाणी द्यायलाही आता शेतकरी घाबरू लागला आहे, कारण पाणी देताना वाकावं लागतं आणि माणूस वाक वाकल्यावर माणूस साधारण प्राण्यासारखाच लांब लांबून दिसतो आणि तसंच ज्यावेळेस समोर त्या बिबट्याला किंवा हिंस्त्र श्वापद तुम्ही दिसता त्यावेळेस ते हिंस्त्र श्वापद तुमच्यावर हल्ला करत असतं. त्यामुळं ही सर्व असं भयभीत करून सोडणारी परिस्थिती सर्वत्र आहे असं दिसून येतं.
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा नगरपालिका ही जुनी अशी नगरपालिका आहे. उमरग्यावर साधारण एक दशकाच्या अगोदरपर्यंत आणि आताही थोड्या का कालावधीपर्यंत काँग्रेस पक्षाची त्या नगरपालिकेवर सत्ता होती. काँग्रेस पक्षाचे त्या काळचे माजी मंत्री राहिलेले काजी असतील, त्यानंतर बसवराज पाटील, पूर्वी काँग्रेसमध्ये असलेले केशव उर्फ बाबा पाटील यांचं या शहरावर काही असेल ते राजकारणात त्यांचा प्रभाव इथं जाणवत होता. त्यानंतर मग रवींद्र गायकवाड यांचा शिवसैनिक म्हणून उदय झाला. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना या नगरपालिकेत चंचू प्रवेश घडवून आणला. काही काळ शिवसेनेचं पण नगरसेवक उमरगा नगरपालिकेवर होता. आता शिवसेना दुभंगली आहे. शिवसेनेचे शिव तिकिटावर निवड तीनदा निवडून आलेले ज्ञानराज चौगुले हे चौथ्या वेळी शिंदे सेनेच्या उमेदवार धनुष्यबाण चिन्हच होतं, पण त्यांचा पराभव करत इथं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार म्हणून प्रवीण स्वामी हे विजयी झालेले आहेत. प्रवीण स्वामी मितभाषी आहेत, मात्र लोकात मिसळणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. ते आणि मग त्यांच्याबरोबर असलेली उमरगा शहरातील शिवसेनेची फळी ही पण आता तसं आपलं काही ना काही अस्तित्व नगरपालिकेत दाखवायला सिद्ध झालेले आहे. आता या उमरगा नगर परिषदेसाठी उमरगा शहरातील तसं पाहिलं तर बत्तीस हजाराच्या आसपास जे मतदार आहेत ते एकतीस हजार सातशे एक्क्याण्णव मतदार आहेत ते मतदान करणार असून उमरगा नगर परिषदेत पंचवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष या मतदारांना निवडून द्यायचा आहे. जवळपास <clears throat> बारा प्रभाग, अकरा ते बारा प्रभाग उमरगा नगर परिषदेत असून त्यातून पंचवीस नगरसेवक आपलं नशीब आजमावणार आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी संपूर्ण एकतीस हजार सातशे एक्क्याण्णव मतदार हे नगराध्यक्षासाठी मतदान करणार आहेत. नगराध्यक्षपद हे खुल्या प्रवर्गासाठी असल्यामुळं आता नेमकं कोण उमेदवार असणार, कोणता महायुतीतून कोण कोण एकत्र लढणार, महाविकास आघाडीतून सर्वच पक्ष एकत्र लढणार की नाही यावर आता सध्या चर्चा सुरू आहे. गेल्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाल्यापासून काल सायं दुपार काल दुपारपर्यंत उमरगा नगर परिषदेसाठी चार उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. ते चारही उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी भरले भरलेले आहेत. आता <clears throat> Mahayuti आणि महाविकास आघाडीचं जागा वाटपाचं घोंगडं त्या येत्या तीन चार दिवसात बाजूला होईल आणि मग कोणत्या पक्ष पक्ष किती जागा लढवणार याचीही जागा वाटप होईल आणि त्यानंतर मग खऱ्या अर्थानं निवडणुकीला रंग भरेल. या निवडणुकीत रंग जसा जसा भरत जाईल तस तसं मग कोणाचं इथं हे आहे, भाजपचं पण इथं तसं चांगली शक्ती आहे. भाजपचे येथील नेते कैलास शिंदे, त्यानंतर पवार ही मंडळी आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष असलेले दिग्विजय शिंदे हे हे पण त्यांचं त्यांच्या सह सहकार्याबरोबर त्यांचं अस्तित्व टिकवून आहे. बघूया आता काय होते. उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही सतरा नोव्हेंबर आहे, पण परंतु मध्ये शनिवार रविवार असे शासकीय सुट्ट्याचे दोन दिवस आहेत. परंतु निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने शनिवारी अर्ज दाखल करता येतील अशी असं प्रसिद्धीपत्रक आज प्रसिद्ध केलं असून त्यामुळं नगर परिषद निवडणुका लढविणाऱ्या उमेदवारांना शनिवारी पण अर्ज भरता येणार आहेत. रविवारी मात्र सुट्टी असल्यामुळं अर्ज भरण्याची प्रक्रिया होऊ शकणार नाही. आता आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.